नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत तूळ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य तेरा ऑक्टोबर ते एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. या आठवड्यात तूळ राशीचे जातक संतुलन राखणे आणि उत्सव या दोन प्रमुख घटकांचा अनुभव घेतील. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र हा लाभ आणि महत्वाकांक्षा दर्शवणाऱ्या सिंह राशीत स्थित आहे, ज्यामुळे सामाजिक आणि व्यावसायिक जीवनात प्रगती दिसून येईल. आठवड्याची सुरुवात अष्टमीच्या धार्मिक वातावरणाने होईल आणि शेवट धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावर होईल, जो तुमच्या आर्थिक आणि कौटुंबिक जीवनात समृद्धी घेऊन येईल. सोमवार तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास मिथुन मध्ये प्रवेश करेल. भाग्य आणि धार्मिक कार्यामध्ये तुमची रुची वाढेल. सोमवारी भाग्यस्थानातील चंद्राच्या स्थितीमुळे प्रवासाचे योग संभवतात. करिअरच्या दृष्टीने वरिष्ठांशी संवाद साधताना शांत राहणे आवश्यक आहे. दुपारनंतर आर्थिक विषयांवर विचारमंथन होईल. महिलांसाठी अहोई अष्टमी हा दिवस संततीच्या कल्याणासाठी उपवास आणि पूजेचा आहे. तूळ राशीच्या महिलांनी मुलांच्या आरोग्यासाठी आणि शिक्षणासाठी अहोई मातेची मनोभावे पूजा करावी. मंगळवार चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास आहे कर्क. तुम्हाला व्यावसायिक जीवनात महत्त्वाचे बदल आणि संधी मिळतील. सिद्धयोगामुळे अडकलेली कामे पूर्ण होतील. कर्मस्थानातील चंद्राची उपस्थिती तुम्हाला कामाच्या ठिकाणी भावनात्मक स्तरावर काम करण्यास प्रवृत्त करेल. मंगळ आणि चंद्र यांचा प्रभाव तुमची काम करण्याची ऊर्जा वाढवेल. व्यवसायात तुम्ही भागीदारीच्या निर्णयामध्ये स्पष्टता आणा. बुधवार पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास आहे कर्क. नोकरी आणि प्रतिष्ठा वाढेल. बुधवारी पुष्य नक्षत्राचा आशीर्वाद असल्यामुळे हा दिवस तुमच्यासाठी अत्यंत फलदायी आहे. बुध तुमच्या राशीत असल्याने तुमच्या कल्पना आणि योजना यशस्वी होतील. सरकारी कामे किंवा प्रशासकीय बाबीमध्ये यश मिळेल. आर्थिक गुंतवणुकीसाठी उत्कृष्ट दिवस आहे. नोकरीत अधिकारी तुमच्या कामावर खुश राहतील. गुरुवार सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास अजून कर्कमध्येच आहे. कामाच्या ठिकाणी प्रगतीसाठी उत्तम दिवस. गुरुवारी आश्लेषा नक्षत्राचा प्रभाव असल्यामुळे तुमच्या कामाच्या ठिकाणी काही अपेक्षित आव्हाने किंवा गैरसमज निर्माण होऊ शकतात. कोणताही गुंतवणुकीचा निर्णय घेण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. दुपारनंतर शुभयोग असल्यामुळे परिस्थिती पूर्ववत राहील. आरोग्याच्या बाबतीत छोटी समस्या उद्भवू शकते. योग्य आहार घ्या. शुक्रवार सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रमा एकादशी आणि वसुबारस. चंद्ररास आहे सिंह. आर्थिक लाभ आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढेल.
रमा एकादशीमुळे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी दिवस समर्पित करा. तूळ राशीसाठी हा दिवस आर्थिक समृद्धी आणि प्रेम संबंधामध्ये गोडवा घेऊन येईल. उपवास केल्यास उत्तम फळ मिळेल. वसुबारसने दिवाळीची सुरुवात होत आहे. गाय आणि वासराची पूजा घरात सुख समृद्धी आणेल. तुमचा स्वामी शुक्र लाभस्थानात आहे आणि मघा नक्षत्राचा प्रभाव नेतृत्व करण्याची संधी देईल. हा दिवस व्यावसायिक यश आणि आर्थिक प्रगतीसाठी उत्कृष्ट आहे. शनिवार अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस धनत्रयोदशी, धनतेरस. चंद्ररास आहे अजून सिंहच. मोठा आर्थिक लाभ मिळेल आणि इच्छापूर्ती होण्याची शक्यता. हा दिवस तुमच्या राशीसाठी आर्थिकदृष्ट्या सर्वात महत्त्वाचा आहे. सामाजिक वर्तुळातून गुंतवणुकीचे नवीन मार्ग मिळतील. मित्रांसोबत आनंदी वेळ जाईल. संबंधामध्ये सामंजस्य राहील. शुक्र आणि बुध यांच्या शुभ स्थितीमुळे नवीन वस्तू, सोने, चांदी किंवा भांडी खरेदी करणे तुमच्यासाठी अतिशय शुभ ठरेल. धन्वंतरीची पूजा केल्याने आरोग्य चांगले राहील. व्यावसायिकांना मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. रविवार एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिवाळीचा आदला दिवस, नरक चतुर्दशी. रविवारी चंद्ररास आहे कन्या. खर्च आणि प्रवास दर्शवतो. तसेच तुम्हाला विदेशी संबंधातून लाभ मिळतील. दिवाळीच्या तयारीमुळे तुम्ही कौटुंबिक आणि सामाजिक कार्यामध्ये व्यस्त असाल. उत्तर फाल्गुनी नक्षत्राचा प्रभाव तुमच्या कामात स्थिरता आणेल. खर्चावर नियंत्रण ठेवा, कारण व्ययस्थानातील चंद्र अनावश्यक खर्च वाढवू शकतो. मानसिक शांततेसाठी वेळ काढा. अध्यात्माकडे रुची वाढेल. सायंकाळी शुभ कार्य करणे तुम्हाला अधिक फलदायी ठरेल. एकूण ह्या आठवड्यामध्ये व्यवसाय व करिअरच्या दृष्टिकोनातून बुध तुमच्या राशीत असल्याने तुमच्या संवाद कौशल्याचा आणि चातुर्यपूर्ण व्यवहार यांचा वापर कामाच्या ठिकाणी मोठी प्रगती करेल. चौदा ते सोळा ऑक्टोबर म्हणजेच मंगळवार ते गुरुवार या दिवसांदरम्यान कर्मस्थानातील चंद्र तुम्हाला अधिकाऱ्यांकडून मान्यता मिळवून देईल. नवीन प्रोजेक्ट्समध्ये नेतृत्व करण्याची संधी मिळेल. व्यवसाय व उद्योग दृष्टीने शुक्र लाभस्थानात असल्यामुळे आर्थिक उलाढाल वाढेल. भागीदारीच्या व्यवसायात थोडी तडजोड करावी लागेल. अठरा ऑक्टोबरला धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला दीर्घकाळ लाभ मिळेल. तुमचा सामाजिक संपर्क व्यवसायासाठी वरदान ठरेल. तुमच्या विचारांना योग्य कृतीची जोड द्या. आर्थिक स्थितीच्या दृष्टीने हा आठवडा उत्कृष्ट दर्शवतो. तुमचा स्वामी शुक्र लाभस्थानात आहे, ज्यामुळे विविध सोर्सेस मधून पैसा मिळू शकतो. जुन्या गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता आहे. एकोणीस ऑक्टोबरला व्ययस्थानातील चंद्राच्या प्रभावामुळे दिवाळीच्या खरेदीवर आणि कौटुंबिक समारंभावर खर्च जास्त होईल. खर्चावर योग्य नियंत्रण ठेवा. अठरा ऑक्टोबर धनत्रयोदशी हा दिवस नवीन संपत्ती, सोने, शेअर बाजार किंवा जमीन खरेदी करण्यासाठी सर्वोत्तम आहे.
विवाहित लोकांनी सतरा ऑक्टोबर रमा एकादशीच्या दिवशी शुक्राचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल. तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला जवळीक आणि रोमॅन्स देईल. एकत्र धार्मिक कार्य केल्यास नातेसंबंध मजबूत होतील. जे लोक प्रेमसंबंधात आहेत त्यांच्यासाठी हा आठवडा चांगला आहे. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत सामाजिक ठिकाणी वेळ घालवाल, ज्यामुळे तुमचे संबंध अधिकृत होतील. अविवाहित लोकांना नवीन व्यक्तींशी भेट होण्याची शक्यता आहे, जी तुमच्या आयुष्यात स्थिरता आणेल. तेरा ऑक्टोबर अहोई अष्टमीमुळे कुटुंबात मंगलमय वातावरण राहील. आठवड्याच्या शेवटी दिवाळीच्या तयारीमुळे घरात उत्सवाचा उत्साह राहील. तुमच्या भावंडाकडून किंवा जवळच्या मित्रांकडून सहकार्य मिळेल. तुमचा सामाजिक प्रभाव वाढेल. तुम्ही अनेक समारंभ किंवा भेटीगाठीमध्ये सहभागी व्हाल, जिथे तुमची मनमोकळी वृत्ती सर्वांना आवडेल. आरोग्याच्या दृष्टिकोनाने हा आठवडा मिश्र परिणाम देणारा आहे. सोळा ऑक्टोबरला थोडा मानसिक तणाव जाणवू शकतो. अठरा ऑक्टोबरला धन्वंतरी जयंती आहे. या दिवशी योगाभ्यास, प्राणायाम किंवा संतुलित आहारावर लक्ष केंद्रित करा. पुरेशी झोप किंवा पाण्याचे सेवन आवश्यक आहे. महिलांसाठी तेरा ऑक्टोबर अहोई अष्टमी आणि सतरा ऑक्टोबर रमा एकादशी या दिवसामध्ये धार्मिक कार्य आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी उत्तम वेळ आहे. तुमच्या कलात्मकतेला प्रोत्साहन मिळेल. कौटुंबिक आणि व्यावसायिक दोन्ही ठिकाणी समन्वय साधण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. विद्यार्थ्यांच्यासाठी बुध तुमच्या राशीत असल्यामुळे एकाग्रता वाढेल. गुरु नवव्या स्थानात असल्यामुळे उच्च शिक्षणाचे आणि संशोधनाचे दरवाजे उघडतील. अभ्यास करताना पुष्य नक्षत्राच्या दिवशी म्हणजेच पंधरा ऑक्टोबरला सरस्वतीची पूजा करणे विशेष फलदायी ठरेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी हा आठवडा कौटुंबिक आनंद आणि सामाजिक सन्मान देणारा आहे. धार्मिक ग्रंथाचे वाचन आणि ध्यान केल्यास मनशांती मिळेल. सोळा ऑक्टोबरला आरोग्याची थोडी काळजी घ्या. आठवड्यातील काही उपाय. शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा. प्रत्येक शुक्रवारी कमळाचे फुल वाहून श्रीसूक्त पठण करा. विशेषतः सतरा ऑक्टोबर रमा एकादशीला हा उपाय केल्यास आर्थिक समृद्धी प्राप्त होईल. बुधवारी दान करा. बुध तुमच्या राशीत शुभ परिणाम देत असल्याने गरजूंना हिरवीगार वस्त्रे दान करा. दिवाळीच्या निमित्ताने घराच्या आग्नेय दिशेला जी शुक्राची दिशा आहे ती त्या दिशेला स्वच्छता करा आणि तिथे गुलाब पाणी शिंपडा. अठरा ऑक्टोबरला उत्तर दिशेला तोंड करून धन्वंतरीची पूजा करा. रोज सकाळी अकरा वेळा ओम शु शुक्राय नमः या मंत्राचा जप करा. ह्या आठवड्यासाठी शुभ रंग आहेत पांढरा, क्रीम आणि हलका निळा. हे रंग संतुलन आणि शुक्राचे प्रतीक आहेत. तुमचे ह्या आठवड्यातील शुभ अंक आहेत सहा आणि पाच. शुभ दिशा आहेत पश्चिम आणि उत्तर.
तर मित्रांनो, ह्या आठवड्यात तुम्ही तुमच्या स्वची व्याख्या अधिक चांगल्या प्रकारे करा. संतुलन आणि उत्सव हे तुमच्या यशाचे सूत्र आहे. दिवाळीचे शुभ दिवस जवळ येत असताना तुम्ही आर्थिक आणि भावनिक दोन्ही स्तरावर संतुलन राहण्याचा प्रयत्न करा. नवीन संधी तुमचे स्वागत करतील. तुमच्या बोलण्यात गोडवा आणि विचारामध्ये स्पष्टता ठेवा, यामुळे मोठे यश मिळेल. ऑक्टोबर हा दिवस तुमच्यासाठी भाग्यदायक आहे, त्याचा सदुपयोग करा. तुमचा हा आठवडा शुभ जावो हीच सदिच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना व कुटुंबाला व्हिडिओ शेअर करा. पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया. धन्यवाद. श्रीस्वामीसमर्थ.